त्याचं बाळ जे आहे ना ते संपलेलं होतं. हा, त्याचा बाजा बिस्तारा गुंडाळून त्याला आहे ना 13 पत्रात जाऊन राहायची वेळ आली होती, म्हणजे थोड्या दिवसासाठी. नंतर तो काय त्याचा आपले बंगले बिंगले आलिशान गाड्या त्याच्यातमध्ये तो जाणारच होता. जरांगेवरची जी काही SIT आहे ना ती सुद्धा तुम्ही लावा. 3-4 दिवसात मध्ये 3-4 मुलींवर अतिप्रसंग झाले. मी कायदे कडक केल्याशिवाय ना मी शांत बसणार नाही. हे प्रकार जे झालेत ना हे फार भयंकर घडलेले आहेत हे 3 ते 4 दिवसामध्ये. व्हिडिओ पाहिला काय हो, त्याला 5-5 माणसं उठून उभं करतायत. तो म्हणतोय मी जर थोडासा जरी दौरा केला तरी मला 4-4 सलाईना लावावे लागतात. झालं याचं नाटक चालू. फार भयंकर परिस्थिती. धस असेल, kshirsagar असेल, चंदनचोर बाप्पा असेल, यांची खरंच इच्छा आहे का मारेकऱ्यांना शिक्षा व्हावी? तर नाही, उत्तर नाहीच येईल. हे फक्त यांचं राजकारण करतायत. यांना काय झालं माहिती का, विषय ताणून ठेवण्यासाठी किंवा यांच्या काही अटी असतील, शर्ती असतील त्या मान्य करून घेण्यासाठी यांना हा आयता विषय मिळालाय सरपंचाचा. बजरंग सोनवणे असेल, यांचं चंदन चोरीचं प्रकरण असेल, क्षीरसागराचे सुद्धा बरेच काही पुढं आलेत. धसांनी बऱ्याच शेकडो एकर जमिनीवर ताबा केलेला आहे भटक्या विमुक्त जातीच्या लोकांच्या. म्हणजे काय तर एकूणच या लोकांना यांचे प्रकरण दाबण्यासाठी सरपंचाच्या हत्येचं भांडवल करत आहेत की सरकारला कोंडीत आणायचं, त्यांचं नाक दाबायचं. यांचे काय असतील ना गौड बंगाल, यांच्यावर काय कारवाया होत असतील त्या मागं घ्यायला लावायच्या. आज जर बघितली असेल तुम्ही सुरेश धस यांची भाषा, अमोल मिटकरींना त्यांनी ज्या पद्धतीमध्ये धमकी दिलेली आहे, वैचारिक वाद असतात, वैचारिक मतभेद असतात, ते विचारांनी मांडावे. तुम्ही धमक्या देताय डायरेक्ट. अमोल मिटकरींना धमकी दिली आहे सुरेश धसांनी की त्याला म्हणावं तुझं दुकान दुसरीकडे चालव, माझ्या नादी लागशील तर तुला महागात पडेल. म्हणजे खरे कोण गुंड आहेत बीडचे हे दिसून येतंय. तुम्ही दनादन धमक्या देताय, माझ्या नादी लागायचं नाही, माझं नाव घ्यायचं नाही. एकीकडं हा एक बाबा वेगळंच काहीतरी नंगानाच करतोय, त्यांना महागात पडेल. अरे संविधान आहे की नाही या देशाला? संविधानाची भीती आहे की नाही तुम्हाला? हुकुमशाही लावली आहे तुम्ही. हुकुमशाही मुघलशाही संपलेली आहे. तुम्ही लोकांनी काय लावलंय आणि काय दाखवून देताय, काय सिद्ध करायचंय तुम्हाला?
काय सिद्ध करायचंय तुम्हाला? हे जे तुम्ही थोतांड लावलंय ना, खरं संतोष देशमुख यांना न्याय मिळवून देण्यासाठी तुमचं नाही चाललंय जे काय आहे ते. तुम्हाला तुमच्या भाकऱ्या भाजून घ्यायच्या आहे. धसांना मंत्रिपद मिळालं नाही ती धुसधूस आहे त्यांच्या मनामध्ये. क्षीरसागर असेल, बजरंग बाप्पा असेल किंवा अन्य कुणी असतील, त्यांची धुसधूस ही आहे की बीडमध्ये मुंडे घराण्याचंच नाव आहे, बाकीच्यांना कोणी जुमानतच नाही किंवा ओळखतच नाही. अरे कामं करा, कामातनं तुमची ओळख निर्माण करा. महाराष्ट्र अशांत करू नका. खरं बीडचा बिहार तुम्ही लोकांनी केलाय. जर बीडमध्ये गुंडगिरी वाढली असेल ना तर त्या गुंडगिरीला आळा बसावाच, परंतु फक्त दोघच बहीण भावांना टार्गेट करताय, हा कुठला न्याय तुमचा? धसांना इतक्या दिवस पंकजाताई म्हणजे माझ्या बहीण आहेत, आता काय झालं? ज्या वेळेला सुरेश धसांना ही भीती वाटली, धास्ती भरली की दोघं बहीण भाऊ एकत्र आले तर मी केलेले कांड, मी केलेले कुटाने एकमेकांना सांगतील आणि माझं पितळ उघडं पडेल. मग माझं पितळ उघडं पडू नये म्हणून, म्हणजे जे दोघं बहीण भावांमध्ये आतापर्यंत तेल ओतत आले, भांडणं लावत आले, धनंजय मुंडेला एक सांगायचं, पंकजा मुंडेला एक सांगायचं, धनंजय मुंडेला एक सांगायचं, पंकजा मुंडेला एक सांगायचं, असं करून करून त्यांच्यामध्ये वाद निर्माण करत ठेवलाय माणसाने. परंतु आज जर दोघं भाऊ एकत्र आले तर कदाचित माझं भांडं फुटेल का? या भीतीने तुमची जी काय तळमळ चाललेली आहे ना, किंवा तुमची जी दादागिरी चाललेली आहे ना धस साहेब, तो अखंड महाराष्ट्र उघड्या डोळ्याने बघतोय. आता उद्या तर आयतच कोली त्या माणसाला भेटलेला आहे जरांगेला. आता तो तर काय ना काय उद्या तर किती नाचेल सांगायलाच नको त्याला. तर आता उद्या म्हणजे काय झालं माहितीये का, त्याचं बाळ जे आहे ना ते संपलेलं होतं. हा, त्याचा बाजा बिस्तारा गुंडाळून त्याला आहे ना 13 पत्रात मध्ये जाऊन राहायची वेळ आली होती, म्हणजे थोड्या दिवसासाठी. नंतर तो काय त्याचा आपले बंगले बिंगले आलिशान गाड्या त्याच्यात मध्ये तो जाणारच होता. पुन्हा त्याला गोंधळ घालण्यासाठी ना आयता मॉब मिळालाय. मला फडणवीस साहेबांना विनंती करायची की तुम्ही गुन्हेगारांना पाठीशी घालू नका, गुन्हेगारांना पाठीशी घालू नका, त्यांच्यावर कडक कारवाई करा. आणि हे जे नंगा नाच करणारी लोक आहेत ना, आकांत तांडव करून यांच्या ताटामध्ये सगळं काही वाढून घ्यायचं, जे काही या लोकांचा प्रयत्न चाललाय ना, या लोकांना तुम्ही कडक शिक्षा द्या.
फार बिकट परिस्थिती महाराष्ट्राची करून ठेवली या लोकांनी. परंतु विनंती आहे फडणवीस साहेब तुम्हाला की तुम्ही नक्कीच लक्ष द्याल या गोष्टीकडे. आणि जो काय नंगानाच चालवलाय ना या लोकांनी, हा बंद झाला पाहिजे, तो बंद झाला पाहिजे. 3-4 दिवसात मध्ये 3-4 मुलींवर अतिप्रसंग झाले, त्यातल्या तिघींना जीव गमवावे लागलेत. माझ्या 2 तरण्या ताठ्या मुली आहेत हो. भीती वाटायला लागली त्यांना सोडून कसं जाऊ मी, कारण माझ्यावर तर फार लक्ष आहे. मी मेले ना मला भीती नाही हो त्याची, पण माझ्या लेकरांचे लोचके तोडून खातील हो हे लोक दादा. त्यामुळं काय बोलतायत ना, मला तुम्ही तुम्हाला जे काय नाही का, मला माहिती आहे तुम्हाला लोकांना मला बाहेर काढायचंय आणि नंतर माझ्या घरावर हल्ला करायचंय, तर नका असं करू, नका असं करू. माझ्या 2 लेकी आहेत घरामध्ये, भीती वाटायला लागली त्यांना सोडून कसं जायचं मी, कसं जायचं मी कुठं त्यांना सोडून. ते मेलेलं परवडलं, तिघी मायली की एकदा आम्ही गेलो ना तर काही वाटणार नाही, परंतु माझ्या पश्चात त्यांची काय परिस्थिती होईल हा विचार करूनच ना तुषारदादा त्याच्यावर तर आवाज उठवणारच मी. मी कायदे कडक केल्याशिवाय ना मी शांत बसणार नाही. हे प्रकार जे झालेत ना, हे फार भयंकर घडलेले आहेत. हे 3 ते 4 दिवसामध्ये फार भयंकर घडलेत. शांत बसून चालणार नाही आता. पब्लिकला मला सांगायचं आहे की आता आयत्या काय बोलतात ना, आयत्या घरात घरोबा आणि आयत्या बिळात नागोबा अशी परिस्थिती जरांगेची, धसची या एक 3-4 लोकांची झालेली आहे. याच्यामध्ये सरस कोणचा नेता ठरेल याच्यामध्ये पण त्यांची शर्यत लागलेली आहे. तर माझी विनंती आहे सगळ्यांना, असे प्रकार कुणाच्याच जिल्ह्यामध्ये कुणाच्याच गावामध्ये घडता कामा नये. त्या व्यक्तीला न्याय मिळालाच पाहिजे. परंतु या लोकांनी जे काही लावलं ना, तो जरांगे बघा ना, परवाचा त्याचा व्हिडिओ पाहिला, काय हो त्याला 5-5 माणसं उठून उभं करतायत. तो म्हणतोय मी जर थोडासा जरी दौरा केला तरी मला 4-4 सलाईना लावावे लागतात. झालं याचं नाटक चालू. फार भयंकर परिस्थिती आहे, लक्षात घ्या, भयंकर परिस्थिती आहे. लोकांना इमोशनल करून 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 जमवण्याचे प्रकार या लोकांनी चालू केलेले. हरकत नाहीये. बघा बाबा, जे काय आहे ना, न्याय मिळालाच पाहिजे त्या व्यक्तीला, खरंच न्याय मिळाला पाहिजे. फडणवीस साहेब लक्ष द्या या गोष्टीकडे, या घटनेकडे. आरोपींना लवकरात लवकर अरेस्ट करा आणि न्याय द्या या प्रकरणाला, न्याय द्या, एवढंच बोलेल.